सांगली जिल्ह्यातील कारखानदारांनी चुका न करता एफआरपीचं सूत्र पाळावं तरच हंगाम सुरळीत पार पडेल. कर्नाटकातील कारखानदारांनी जास्त दर दिल्यास ऊस तिकडे घालावा असं आवाहन शेतकरी संघटनेचे अध्यक्ष रघुनाथदादा पाटील यांनी केलंय. ऊस हंगामावरून शेतकरी संघटनेचे अध्यक्ष रघुनाथदादा पाटील यांनी कारखानदारांना कोड्यात टाकलंय. सांगली जिल्ह्यातील कारखानदारांनी चुका न करता एफआरपीचं सूत्र पाळावं तरच हंगाम सुरळीत पार पाडायला हरकत नाही असा विश्वास रघुनाथ पाटील यांनी व्यक्त करत कर्नाटकातील कारखानदारांनी जर जास्त दर दिला तर ऊस तिकडे घालू असा टोलाही यावेळी लगावला. साखर कारखान्यांना महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी ऊस दराबाबत केलेली शिष्टाई अत्यंत महत्त्वाची आहे. त्यांनी सर्वसमावेशक मार्ग काढल्यानं पहिल्यांदाच सांगली कोल्हापूरच्या शेतकऱ्यांना एफआरपीपेक्षा अधिक रक्कम मिळणार आहे. त्यामुळे आता फक्त कारखानदारांनी ठरल्याप्रमाणे वागावं म्हणजे हंगाम सुरळीत पार पडेल असा विश्वासही रघुनाथ पाटील यांनी व्यक्त केला.
कारखानदारांनी जर का चुका केल्या नाहीत आणि जर का हे ठरलेला गणित आहे 175 FRP अधिक 175 हे जर पाळलं तर यांना आम्ही सर्व दृष्टीने सहकार्य करणार आहोत. याच्यामध्ये कुठं गडबड व्हायची काही कारण नाही.
कर्नाटकात काय ऊस?
कर्नाटकातले कारखाने जर जास्त भाव द्यायला लागले तरच ऊस जाणार आहे. आज तर अशी परिस्थिती आहे, FRP अधिक 175 म्हटल्यावर कर्नाटकातलाच ऊस महाराष्ट्रात येणार आहे आणि इथल्याच कारखानदारांचा फायदा होणार आहे.
दरम्यान राज्यात पीक विम्याचे पैसे वाटपात भ्रष्टाचार झाला असून सरकारनं स्वतः पिकांचे विमे उतरवण्यापेक्षा अशा योजनाच बंद करून थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे भरावेत अशी मागणीही रघुनाथ पाटील यांनी केली. भ्रष्टाचार करणारे तेच आणि तेच त्यामुळं पीक विमा योजना बंद करावी अशी मागणीही रघुनाथ पाटील यांनी यावेळी केली.
त्याची माती होते हे आम्ही अनेकदा सांगितलेलं आहे. सरकारने हे उद्योग करू नयेत. विमा उतरायला मला येतो, माझ्या ट्रॅक्टरचा मी उतरतो, मोटरसायकलचा उतरतो, मग माझ्या पिकाचा नाही का मला उतरता येणार? कशाला पाहिजे सरकारची लुडबुड? परंतु सरकारला आम्ही काहीतरी करतो आहोत असं दाखवायचं आहे, गरिबांच्यासाठी आम्ही काहीतरी करतो असं दाखवायचं आहे, त्याच्यात भ्रष्टाचार करून हात मारायचे धंदा आहे. याच्यामध्ये या सगळ्या योजना बंद झाल्या पाहिजेत आणि या सरकारने करण्यापेक्षा थेट शेतकऱ्यांच्या अकाउंटवर ते पैसे जमा झाले पाहिजेत.